हॅलो,
बोला ना मालक.
अरे काय मालक, ते डिझेलचं काय झालं?
डिझेल आणायला आलोय.
अरे आणायला आलोय म्हणजे तुम्हाला आधी नाही आणून ठेवता येत का रे?
अहो गाडीच पंक्चर झाली.
अहो, गाडी पंक्चर झाली नाही, दोन दोन मशनी इकडं, डिझेल आपला स्टॉक करून ठेवायचा, कामाचा सीझन आहे.
नाही आणतो आता त्या रात्री ट्रॉलीतच आणतो सगळं.
आणि आणि ते ट्रॅक्टर आणले कधी?
ते बॅरल मध्ये आणतो ना ट्रॉलीच्या.
हा, टायलीच्या बॅरल मध्ये आणतो का?
हा.
आणि ते बारकं बारकं मशीन कुठं पाठवणार आहे आज?
ती पाठवतो कुळधरणला.
राम राम.
हा,
कुळधरणला.
नाही नाही, तिकडं पाठव, पण ते आपलं ह्याचं मागच्या वेळी लफडं झालं तसलं काय करू नका.
नाही नाही, आधी त्यांना बोलीच तशी केली आपण.
हा, बोलीच गेली ना तशी, त्यांना म्हणा काय असन कुठानं ते तुमचा तुम्ही निस्तारायचा.
हा, आणि ते जमिनीचा वादाचं आणि तुमचं बनलं, आमचं काम आहे फक्त आणून लावणं आणि काम करून देणं.
हा, आणि बाकी आहे ना मग ते ह्याचं ते खडी मशीनची ऑर्डर आहे का ती?
हा.
ती दोन्ही हायवा तिकडं टाकून दे मग. आणि ते कडब्याचं सांगून ठेवलं का त्यांना? हा, कडबा ते पिकअप भरून आणून ठेवा. आणि ऐ, तुझं काय इथं?
ठेवू का मालक, मी आता डिझेल घेतोय.
एक मिनिट, तुझं काय रे इथं?
आई बाबा आले.
मग आले दिसतात ना मला. जा पळ, तू काम कर, चल.
चहा ठेवते.
ए, काम उरक, चहा ठेवती. यायला येते ना आठवड्यातून दोन टाइम तेच करत बसती का? काय म्हणता, कसं काय येणं गेलं?
काय आलतो म्हणलं, चाललो होतो जावत लेकीला भेटून.
हा हा, दौरा होता काय कुठं?
हो.
म्हणजे इकडं झाले काय?
अहो जरा इकडं काम होतं, म्हणलं आता त्या गावाजवळूनच जाते, म्हणलं तेवढं लेकराला भेटून जावं म्हणून आलो.
लेकराला भेट.
हा, म्हणजे तिकडून इकडं जवळ होतं, इकडं आली. आता इकडून आहे का जवळ अजून काय?
तसं तसं नाही हो.
पोटचा गोळा आहे ना हो, थोडस मग आई बापाला माया राहते ना.
अहो मग आम्ही कुठं म्हणलो कोंबडी आहे, पोटचाच गोळा आहे ना, काय कापून बिपून खाणार आहे काय आम्ही? काय ना का तुमचं काम धंदे सोडायचे, नुसते बोंबलत हिंडायचं. हा, आम्हाला आहे का सवड? फोन तरी कानाचा खाली आहे का आमच्या? जरा काम बिमात लक्ष द्या, नाही तर सरळ ना आमच्या गाड्यांवर राहा सुपरवायझर म्हणून, तुमचं काम धंदा होईल ना, आमचा पगार पाणी सुटेन. काय
आता काय आहे गरीब, आता त्याला काय करणार हो? का आता चालतच राहावंच लागतं.
गरिबी कोणाला नाही येत. आम्ही आहे का उठसूट तुमच्या दारात कधी? तुमचं म्हणजे उठले सुटले निघाले बोंबलत. हा, कामाबिमात लक्ष देत जा जरा, घर संसार बी आहे.
कोरडवाहू क्षेत्र, आम्हाला पाणी नसतं ना हो.
पाणी आणायचं मग. हा,
दोन शब्द बोललो असतो लेकराशी.
काय दोन शब्द आता बघितली ना तुम्ही? हा, का सांगायचंय आमच्याविषयी चार पाच शब्द काय?
नाही हो, नाही
नाही तसं
हा, म्हणजे कुठं ना तिकडं आहे ना.
नाही नाही
नाही हो.
हा, आणि ते कापडं बिपडं नीट घालावं जरा आमच्या दारात येताना, का घालवायचीच ठरवलंय आमची सगळी?
नाही हो.
लग्नात आला असते ना चार पाच कापडं चांगली, नाही तर पोरीला सांगा दिन तुम्हाला आमच्या इथली चार पाच चांगली कापडं, पण आमची आब नका घालू तुम्ही. काय माणसाला नुसती हौस असती मोठी सोयरीक जोडायची, पण तसं वागता बी यायला लागतं. तुम्हाला काय कळायचं, जाऊ द्या.
खुशबू, ए खुशबू, बरी आहेस ना बाई तू?
मरते.
हा, बरी आहे मी. तुम्ही कसे?
तब्येत वगैरे बरी आहे ना तुझी?
ठीक आहे आमचं पण.
हा,
कसे जावई बरे आहेत ना?
सगळे बरे आहेत.
चल, तू खुश आहे ना?
हा.
बरी येतो मग आम्ही.
बरं थांब, जाऊ दे आता, त्यांचं कुठे एवढं मनाव घेती. चल चहा बी करते मी. चला बाबा.
नको चहा काय आता, आम्हाला परत जायला उशीर व्हायचं.
नाही नको,
तुला पाहिलं डोळे भरून बस समाधान मनाला, आहे की नाही?
तुला पायसाठीच येतो का आम्ही.
मग काय दुसरं?
नाही, मी सुखात आहे इथं.
जाऊ दे, तू तू खुश खुश असले ना झालं. हं?
तू खुश म्हणजे आम्ही खुश.
काळजी घे बा. हं?
हा.
चल येऊ आम्ही.
येऊ आम्ही.
या.
काळजी घ्या.
चल येतो.